कितीही मोठं दुःख असू द्या, हे विचार ऐका आणि चिंता करू नका. आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. जग फक्त अशाच लोकांची हालचाल विचारतं जे आधीपासून खुश आहेत. जे अडचणीत आहेत त्यांचा तर मोबाईल नंबर पण त्यांच्याकडून हरवून जातो. कोणत्याही गोष्टीचा पश्चाताप करू नका. जर ती गोष्ट चांगली असेल तर चांगलंच आहे आणि वाईट असेल तर एक अनुभव आहे. हसणाऱ्या लोकांची संगत अत्तराच्या दुकानासारखी असते. काही खरेदी केलं नाही तरी मनाला आनंद वाटतो. कोणाला धोका देणे हे एक कर्ज आहे जे तुम्हाला एक ना एक दिवस कोणा दुसऱ्याच्या हातून चुकवावंच लागेल. ज्याच्यावर आपण सगळ्यात जास्त प्रेम करतो त्याच्यातच सगळ्यात जास्त ताकद असते आपल्याला सगळ्यात जास्त रडवण्याची. सुख पाहिजे असेल तर रात्री जागू नका आणि शांती पाहिजे असेल तर दुपारी झोपू नका. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात, कितीही सजवली तरी ती आपली वाटतच नाहीत. आनंदी राहण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही, आनंदी राहणं हाच एक मार्ग आहे. एका माणसाने साधूला विचारलं, एवढी गरमी का वाढत आहे? साधूचं उत्तर ऐकून माणूस स्तब्ध होऊन पाहतच राहिला. साधू म्हणाला, माणूसच माणसावर जळायला लागला तर मग गरमी तर वाढणारच ना. जेव्हा लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात तेव्हा काळजी करू नका, कारण त्या लोकांना तुम्हाला महत्त्व देण्याचा दुसरा मार्ग माहीत नसतो. तुमच्या जीवनात आलेल्या समस्या तुम्हाला कमजोर नाही तर मजबूत बनवण्यासाठी आलेल्या असतात. प्राण गेल्यानंतर माणसाचं शरीर स्मशानात जळत राहतं, पण नात्यामधील प्रेम निघून गेलं तर माणूस मनातल्या मनात जळत राहतो. प्रत्येक नातं हे एखाद्या पक्षासारखं असतं. जर तुम्ही जबरदस्ती त्याला पकडून ठेवलं तर ते मरून जातं. जर तुम्ही त्याला हलकेच पकडलं तर ते उडून जातं. पण जर तुम्ही प्रेमाने पकडलं तर ते नेहमी तुमच्यासोबत राहतं. मावळणारा सूर्य या गोष्टीचे प्रतीक आहे की शेवट पण खूप सुंदर असू शकतो. वेळ हा असा तराजू आहे जो आपल्या वाईट वेळेमध्ये आपल्या लोकांचं आपल्याला वजन दाखवतो. कर्म हे असे पीक आहे जे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावेच लागते. त्यामुळे नेहमी चांगले बी लावले पाहिजे. नाती हळूहळू संपतात पण कळतात अचानक.
पाण्याचा एक थेंब गरम तव्यावर पडला तर तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर तो चमकायला लागतो. शिंपल्यात पडला तर त्याचा मोती बनतो. पाण्याचा थेंब तर तोच आहे, फरक फक्त संगतीचा आहे. काच आणि नातं खूप नाजूक असतं. दोन्हीमध्ये फरक फक्त एवढाच असतो की काच चुकून तुटते आणि नातं गैरसमजामुळे तुटतं. सगळेच कॅमेरामध्ये बंद करतात आपला सगळा आनंद. फोटोच्या बाहेर कोणीही हसताना सुद्धा दिसत नाही. आयुष्याच्या प्रवासामध्ये ठोकर खाल्ली नाही तर ध्येयाचे महत्त्व कसे समजेल? जर ठेच लागली नाही तर चूक आणि बरोबर कसं कळणार? आपल्या कर्माची थप्पड इतकी भारी आणि भयंकर असते की आपण जमवलेलं पुण्य कधी संपलं हे कळतच नाही. नाते आणि पाणी एकसारखे असतात, ना कोणता रंग ना कोणते रूप, तरीही आयुष्यातील अस्तित्वासाठी, जगण्यासाठी दोन्हीही अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. जेव्हा तुम्ही पैसे कमावता त्यावेळी घरामध्ये नवीन नवीन वस्तू येतात, पण जेव्हा तुम्ही कोणाचेही आशीर्वाद कमवता त्यावेळी घरामध्ये धन, खुशी, आरोग्य आणि प्रेम येते. तुम्ही स्वतःचं आयुष्य इतकं शानदार बनवा की निराश झालेल्या लोकांनी तुम्हाला पाहिलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये चमक येईल. सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बडबड करू नका आणि प्रेम पाहिजे असेल तर कधीही आपल्या लोकांना सोडू नका. आपलं पुण्य संपल्यानंतर सामर्थ्यशाली राजाला पण भीक मागावी लागली. त्यामुळे कधीही कोणाबरोबर कटकारस्थानं करून कोणाचेही मन दुखावू नका. आयुष्यामध्ये दोन प्रकारची माणसं अयशस्वी होतात, जे आधी विचार करतात पण करत काहीच नाही आणि जे कोणतेही काम विचार न करता करतात. वाजवत रहा नात्यांचे दरवाजे. जरी भेट झाली नाही तरी जाणीव जिवंत राहील, म्हणून अधूनमधून एकमेकांना फोन करत जा किंवा मेसेज तरी करत जा. जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर लगेच माफी मागितली पाहिजे. जर तुम्ही माफी नाही मागितली तर त्यामध्ये तुमचेच नुकसान आहे, कारण माफी मागितली तर तुमच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो आणि अहंकार आपलं नेहमीच नुकसान करतो. स्वतःच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका. स्वतःच्या मनाला समजवा. तुमच्या मनातील बदल हेच तुमच्या दुःखावरचे उत्तर आहे. प्रत्येक जळणाऱ्या दिव्याखाली अंधार असतो आणि प्रत्येक रात्रीनंतर एक सकाळ असते. लोक घाबरतात अडचणी पाहून, पण प्रत्येक अडचणींच्या मागे सफलतेची एक सकाळ असते. दररोज अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.